सिंहेची लोक कशी असतात की हम करे सो कायदा, अशा प्रकारची लोक असतात सिंहेची. पण सिंहेची लोक मॅनेजमेंट जी आहे ती हे खूप चांगल्या प्रकारे करू शकतात. कन्येची लोक जी असतात ही कष्टाळू आणि मेहनती असतात, हा त्यांचा एक पॉझिटिव्ह गुण आहे. पण निगेटिव्ह गुण काय आहे की ही प्रचंड भांडकुदळ असतात, म्हणजे शिव्या ही त्यांची सगळ्यात आवडती गोष्ट असते. तुळेची लोक कशी असतात तर तुळेची लोक खूप स्वार्थी असतात बिझनेसच्या बाबतीत. यांचा हा एक अवगुण आहे की स्वतःचा बिझनेस म्हणजे स्वतःपुरतं काम करून घेणे अशा प्रकारची असतात. पण पॉझिटिव्ह गुण काय असतो त्यांच्यात की कोणत्याही परिस्थितीला ही लोक पटकन मॅनेज करून घेतात. वृश्चिकेची लोक कशी असतात तर वृश्चिकेची लोक मनातलं लवकर कुणालाही न सांगणारी असतात, म्हणजे प्रत्येक गोष्ट मनात ठेवणे ही त्यांची गोष्ट असते. आणि निगेटिव्ह गुण काय असतो त्यांच्यात की त्यांचा जर कुणी इन्सर्ट केला कुठेही तर ते त्यावेळेला काही नाही बोलत, पण त्याचा बदला हा काही काळानंतर त्याच स्वरूपात परत घेतात. ही वृश्चिकेची लोक असतात. पण यांचा पॉझिटिव्ह गुण काय आहे तर ही लोक कोणत्याही गोष्टीच्या खोलापर्यंत जाऊन त्या गोष्टीचा सर्च करतात आणि नंतरच ते पुढची कामं करतात, म्हणजे उत्तम सायंटिस्ट होऊ शकतात.